मेरे सरकार आए हैं, सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा. मेरे.
सगळ्यात जास्त नावं भगवंतानी दिली ती अर्जुनाला दिली, अर्जुनाला दिली. आणि सगळी नावं परमात्मा अशी सगळ्यांना देऊ शकतो, फक्त काही नावं मात्र परमात्मा कुणालाही देत नाही, कुणालाही ती नावं प्रदान केली जात नाही. अर्जुनाला कृष्ण हे नाव फक्त भगवान श्रीकृष्णाचंच नाही, अर्जुनाचं एक नाव कृष्ण आहे. फाल्गुन हे नाव जसं भगवंताचं आहे तसं अर्जुनाचंही आहे. अर्जुन हे नाव जसं अर्जुनाचं आहे तसं भगवंताचंही आहे. ही नावं भगवान देतात, पण ज्या काही नावांना परमात्मा स्पर्श करू देत नाही, जी नावं कुणालाही परमात्मा देत नाही, त्याच्यातलं एक नाव आहे परमात्मा आपलं जगन्नाथ हे नाव कुणालाही देत नाही. नावं ठेवणं वेगळं, परमात्म्याने देणं वेगळं. आपण नावं ठेवतो तो भाग वेगळा आहे, पण आपण नावं ठेवून झाली की आपलं कर्तृत्व असे की नंतर जग नावं ठेवायला लागतं, म्हणजे तेही वेगळं. पण परमात्मा आपली जी नावं प्रदान करतो त्याच्यातलं जगन्नाथ हे नाव परमात्मा कुणाला देत नाही. अशी काही नावं आहेत. ते अर्जुनाने एकदा अट्टहास केला होता. अर्जुनाने एकदा अट्टहास केला, मला तुमचं हे नाव पाहिजे. दोन अजून एक नाव आहे, दोन नावाबद्दलचे विकल्प आहेत, सोडून द्या. मला हे नाव का देत नाही, बाकी सगळं देतात, हे का देत नाही? परमात्मा दोन गोष्टी देत नाही. दोन गोष्टी म्हणजे थोडासा वेगळा विचार सांगतो. परमात्मा आपलं सुदर्शन चक्र कुणालाही देत नाही. शंख देईल, गदा देईल, पद्म देईल, पण आपल्या हातातलं सुदर्शन नावाचं आयुध, सुदर्शन चक्र परमात्मा कुणालाही देत नाही. तो किती लाडका भक्त असेल, काही असेल, सुदर्शन चक्र कुणाला नाही. आपण जर इथं मंदिरामध्ये आता गेलो तर आपल्या लक्षात येईल, इथं भगवंताजवळ सहा फुटी एक चक्र आहे, ते सुदर्शन चक्र आहे. जगन्नाथ रूपातलं सुदर्शन चक्र तेच आहे. एक मोठं म्हणजे इथं आता तो कट्टा वगैरे बांधला गेला इथे मंदिरामध्ये, पण इथला जो परमात्मा उभा आहे तो रत्नवेदीवर उभा आहे, त्याच्या आत रत्नवेदी आहे आणि त्या वेदीवर भगवंताची स्थापना जगन्नाथपुरीमध्ये झालेली आहे. आणि इथं मुखवटा जरी असला तरी सुद्धा इथं इथं भगवंताचा रंग नियमाप्रमाणे सावळा आहे. परमात्म्याच्या डोक्यावर मुकुट धारण केलेला आहे, रत्नजडित मुकुट आहे. परमात्म्याच्या कानामध्ये कुंडल आहे, परमात्म्याच्या कपाळावर इथे हिरा लावला जातो, चमकदार हिरा लावला जातो, खरा हिरा लावला जातो. आणि परमात्म्याजवळ इथं सहा फुटाचं एक मोठं चक्र आहे, ते भगवंताचं सुदर्शन चक्र घेऊन भगवान इथं वास्तव्याला आहे, असं भगवंताच्या इथल्या जगन्नाथपुरीच्या रूपाचं वर्णन आहे. त्यामुळे ते चक्र परमात्मा कुणाला देत नाही.
आपली पत्नी लक्ष्मी परमात्मा कुणाला देत नाही, बाजूला करू शकतो पण कुणाला दान करू शकत नाही. रुक्मिणी मातेचं दान परमात्मा कुणालाही करू शकत नाही, कुणालाच नाही. लक्ष्मी दिली परमात्मा देतात, लक्ष्मी देत नाही असं नाही, पण ती लक्ष्मी वेगळी आहे. लक्ष्मीचे दोन प्रकार महाभारतामध्ये आले. महाभारताने लक्ष्मी दोन प्रकारची असते म्हणून सांगितलंय. एक विष्णू लक्ष्मी आहे जी भगवंताला सोडून कधीच जात नाही, कधीच जात नाही. मुकुंदी स्थिरावली लक्ष्मी जैसी, यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरा तत्र श्री, तत्र श्री असं म्हणून ज्या श्रीचं वर्णन केलं ती विष्णू लक्ष्मी आहे. ती अशी परमात्मा कुणालाही देत नाही. आणि दुसरी जी लक्ष्मी आहे, आपण म्हणतो अरे तो लक्ष्मी पुत्र आहे, तो फार श्रीमंत आहे, लक्ष्मी अहो तो लक्षाधीश आहे असं आपण म्हणतो ना, तिथं असणारी लक्ष्मी त्याला राजलक्ष्मी असं म्हणतात. ही लक्ष्मी जागा बदलते, ती लक्ष्मी कुणाकडून कुणाकडे प्रारब्धवशात जाऊ शकते. ती लक्ष्मी कदाचित थोडीफार वेगवेगळ्या मार्गाने येऊ शकते. ती लक्ष्मी एका ठिकाणी स्थिर राहील याची शाश्वती देता येत नाही. पण जी विष्णू लक्ष्मी आहे ती भगवंताला सोडून अन्यत्र कुठं जाऊ शकत नाही. ती लक्ष्मी परमात्मा कुणालाही देत नाही. सुदर्शन चक्र परमात्मा कुणालाही देत नाही. आणि परमात्मा आपली जी काही विशेष नावं आहेत त्याच्यातलं जगन्नाथ नाव परमात्मा कुणाला देत नाही. अर्जुनाने एकदा भगवंताला असं आग्रहपूर्वक सांगितलं, मला सगळं न्यायला परवानगी आहे, जगन्नाथ का नाव का देत नाही? भगवान म्हणाले, अर्जुना तुला सोसवणार नाही, जगन्नाथ नाव धारण करणं सोपं नाही. नाही, मी बघेन माझ्यामध्ये काय कमी आहे, मी काय, अरे तुम्ही माझ्या बरोबर आहे, मला काय कमी आहे? मी अनेकांना अरे संग्रामी हरू जिंकीला निवात कवचाचा ठाव फेडिला, संग्रामात उभा केला, संग्रामात उभा केला गंधर्वासी, एवढं माझं सामर्थ्य आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी माझं सामर्थ्य आहे. बरं बुद्धी म्हणाल तर ज्ञानोबाराय मला प्रज्ञाकांत म्हणतात, प्रज्ञा पृथ्वीचा राव म्हणतात, इतका मी हुशार आहे. आणि मग काय अडचण आहे तुम्हाला मला नाव द्यायला? भगवान म्हणाले, अर्जुना मी तुला खरं सांगतो, बाकी काही तू माग, मी द्यायला तयार. तू म्हणशील ते माझं काय तुला हवं ते द्यायला मी तयार, माझं रूप मी तुला द्यायला तयार आहे, पण हे नावं ही मागू नको बाबा, ही नावं तू मागू नको. मग अर्जुना नाही, मला नाव आता हट्ट आहे, मला हेच नाव पाहिजे. भगवान म्हणाले तुला सांभाळता येणार नाही. नाही मी सांभाळेन, मी पाहिन काय करायचं, माझं माझं मी बघेन, तुम्ही मला नाव. भगवान म्हणाले ठीक आहे, आजपासून तू जगन्नाथ, आजपासून तू झालं. आज भगवान निवृत्त झाले. आता अर्जुन आता जगताचा नाथ म्हणजे अर्जुनाच्या जगत सत्तेवर जग चालायला लागलं ना.
काही थोडा वेळ गेल्यानंतर भगवंताने अर्जुनाला सांगितलं, अर्जुना आता तू जगन्नाथ आहेस, त्यामुळे मला तुझी भक्ती करणं भाग आहे, जगन्नाथाची भक्ती केली पाहिजे. बरेच दिवस झाले आपण काही कुठे गेलो नाही, जरा फिरून येऊ, फिरून येऊ. मोठी कथा आहे. अर्जुन म्हणाला चालेल, तुमच्याबरोबर कोण नाही म्हणे, चल. रथ घेऊन निघाले. भगवंतानी तो रथ नेला लांब अरण्यात. अरण्यामध्ये नेल्यानंतर भगवान म्हणाले, अर्जुना तहान लागली गडे, पाणी बिणी काहीतरी मिळालं तर बघायला पाहिजे. अर्जुन म्हणाले ठीक आहे, शोधून येतो. आता अर्जुनाचं अर्जुनाला भगवंताला पाणी पाहिजे. आ गंमत सगळी इथंच आहे. भगवान म्हणाले मला तुझी भक्ती केली पाहिजे म्हणून याच्याबरोबर आले. याची भक्ती केली पाहिजे तर याला सांगतात मला तहान लागली, पाणी आणून दे. अर्जुनाने कळलं नाही, तो म्हणाला देतो आणून. अर्जुन पाणी आणायला निघाला. आता जर अर्जुन जगन्नाथ आहे तर त्याला